नमस्कार, मी अंजली, Anjalisrecipemarathi तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण वेळ अमावस्या स्पेशल पारंपरिक पद्धतीने जेव्हा ज्वारीच्या पिठाचं आंबील बनवलं जातं ते पाहणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आणि अतिशय चवीला उत्तम असं हे आपलं आंबील तयार होणार आहे. तर चला आपण ज्वारीचं आंबील बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे, एक दिवस अगोदर आंबील बनवण्याच्या रात्रीच्या वेळेला इथे मी अर्धी वाटी ज्वारीचे पीठ आणि एक वाटी दही घेतलेलं आहे. तर आपल्याला हे पीठ आंबवून घ्यायचं आहे. आंबील या शब्दातच आहे की पीठ हे आंबवलं पाहिजे आपल्याला. तर बघा, एका बाउलमध्ये मी एक वाटी दही घेतलेलं आहे. आता या दह्यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे बघा, आणि आपण हे दही घुसळून घेऊया. अर्थातच या दह्यातल्या ज्या गाठी आहेत त्या सगळ्या निघून गेल्या पाहिजेत. एकदम स्मूथ आपल्याला हे दही करून घ्यायचं आहे. तर एका रवीच्या साहाय्याने किंवा एका विस्करच्या साहाय्याने अशा प्रकारे दही तुम्हाला व्यवस्थित सॉफ्ट करून घ्यायचं आहे. आणि आता आपण यात अर्धी वाटी ज्वारीचं पीठ टाकूया. तर बघा, ही एक पारंपरिक पद्धतीने गावोगाव केली जाणारी रेसिपी आहे. वेळ अमावस्येला ही रेसिपी केली जाते. म्हणजे हा जो पदार्थ आहे आंबील, तो बनवला जातो. याला दर्श वेळ अमावस्या पण म्हणलं जातं. आणि ही मराठवाड्यामध्ये जी आंबील बनवली जाते त्या पद्धतीने मी ही आंबील बनवलेली आहे. जागोजागी आंबील करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. तर आता आपण बघा अशा प्रकारे हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर आता आपण गॅसवर एक पातेलं ठेवणार आहोत आणि त्या पातेल्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी ठेवायचं आहे. तर बघा अशा प्रकारे एक पातेलं ठेवलं आहे आणि एक ग्लास साधारणतः मी त्यात पाणी घातलेलं आहे. तर तुम्हाला जेवढी आंबील बनवायची असेल त्यानुसार तुम्ही हे पीठ कमी जास्त घेऊ शकता. तर आता आपल्याला पाण्यात थोडीशी उकळी आली की मग आपण हे जे दह्यात कालवलेलं पीठ होतं ते टाकून द्यायचं व्यवस्थित पाण्यामध्ये आणि त्याला सतत ढवळत राहायचं, म्हणजे यात गाठी नाही झाल्या पाहिजेत याची दक्षता घ्या. आणि याला एक मध्यम आचेवर एक 5 मिनटं जरी शिजवलं तरी चालेल, खूप जास्त शिजवायचं नाही. अर्थातच पापडाचं पीठ असतं त्याप्रमाणे आपल्याला एवढं घट्ट न करता थोडंसं पातळच पीठ हे ठेवायचं आहे, कारण रात्रभर आंबवल्यानंतर पीठ आपोआप घट्ट होतं थंड झाल्यावर. तर त्यासाठी आपल्याला हे बघा एका रवीच्या साहाय्याने अशा प्रकारे त्याला सतत हलवत राहायचं, म्हणजे त्याच्या गाठी होणार नाहीत आणि हळूहळू हे जे पीठ आहे थोडंसं थिक व्हायला सुरुवात होते. तर ही एक पारंपरिक पद्धत आहे आंबील बनवण्याची. ज्वारीच्या पिठाला एक दिवस आंबवलं जातं, त्यानंतर बघा अशा प्रकारे आंबील बनवली जाते. तर इथे हळूहळू हे पीठ घट्ट व्हायला लागले. तर आता आपण गॅस बंद करूया आणि याला झाकण लावून बघा तुम्ही एवढंच मी हे घट्ट केलेलं आहे. तो खूप जास्त घट्ट पण करू नये, नाहीतर मग हे पीठ अतिशय घट्ट होऊन जातं दुसऱ्या दिवशी. तर आता याला झाकण लावून आपण एक रात्रभर याला आंबवायला ठेवणार आहोत. अर्थातच हे पीठ आपण अशाच प्रकारे भिजवून एक रात्रभर ठेवून द्यायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी या पिठापासून आपल्याला आंबील बनवावे लागते. तर इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, लसण अद्रक घेतलेला आहे, एक थोडासा इंच आल्याचा तुकडा म्हणजेच अद्रक आणि एक मिरची, मीठ आणि इथे जिरं घेतलेलं आहे. तर इथे ताक बनवून घेतलेलं आहे. साधारणतः मी 4 ग्लास इथे ताक घेतलेला आहे. तर ताकाची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता, व्यक्तीनुसार तुम्हाला ताक जसं लागत असेल तसं तुम्ही बनवू शकता. तर बघा आता आपण या ताकामध्ये काय करणार आहोत की जे पीठ आहे ते टाकणार आहोत. आपण जे आंबवलेलं पीठ होतं त्या अगोदर आपल्याला ह्या मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी लसण अद्रक टाकलेलं आहे एका मिक्सरच्या जारमध्ये, जिरंही टाकूया आपण. आणि इथे आपण 1 ते 1.5 मिरची घेतली आहे, मी तुकडे करून घेतले आहेत मिरचीचे, आणि चवीनुसार थोडंसं मीठ घ्यायचं आहे. तर आता थोडीशी कोथिंबीर यात टाकूया आणि बाकीची कोथिंबीर गार्निशिंगसाठी आपण बाजूला काढून ठेवूया. तर मिक्सरमध्ये 1-2 मिनटासाठी आपल्याला हे व्यवस्थित फिरवून घ्यायचे, याची पेस्ट करून घ्यायची अशा प्रकारे. बघा तर आता आपण चला हे आंबील बनवायला सुरुवात करूया. तर एक दिवस हे माझं पीठ पूर्णपणे भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता आंबवलेलं पीठ हे अशा प्रकारे थोडंसं थिक होतं. बघा किती घट्ट झालेलं आहे आता हे. पूर्वी किती पातळ होतं एक दिवस अगोदर आपण ज्यावेळेस याला भिजवत होतो त्यावेळेस. त्यासाठी याला खूप जास्त शिजवायचं नाही, नाहीतर खूप जास्त घट्ट होऊन जातं. तर बघा आता आपण आंबील बनवूया. तर एक मोठंसं असं पातेलं किंवा टोप घ्या, त्या टोपमध्ये आपण जे ताक करून घेतले ते ताक टाकून द्यायचं. ताक खूप जास्त घट्ट असू नये, कारण आपण पीठ ॲड केल्यानंतर अजून जास्त घट्ट होण्याची शक्यता असते. त्यासाठी आता आपण लागेल तसं हे आंबवलेलं जे ज्वारीचं पीठ आहे ते टाकायचं व्यवस्थित. अशा प्रकारे ही आंबील वेळ अमावस्येला बनवली जाते. अख्ख्या मराठवाड्यामध्ये वेळ अमावस्या हा सण साजरा केला जातो. शेतकरी हा सण शेतामध्ये साजरा करतात आणि ही आंबील त्यातला एक महत्त्वाचा भाग आहे की ह्या आंबील एका घागरीमध्ये किंवा मातीच्या भांड्यात भरून ही आंबील शेतामध्ये नेली जाते आणि शेतामध्ये लोकांना जेवायला घालून ही आंबील प्यायला दिली जाते. खूपच छान असा टेस्ट असते या आंबीलची. तर बघा चवीनुसार मीठ ॲड करायचे आपल्याला या ताकामध्ये आणि जो आपण मसाला क्रिएट करून ठेवला होता मिक्सरच्या भांड्यामध्ये तो मसाला आपण यात टाकून घेऊया. हिरवी मिरचीची पेस्ट, लसण अद्रक, कोथिंबीर, जिरं आणि आलं याची सगळी पेस्ट अशी आहे. तर बघा आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अतिशय छान चव लागते, पण ही जे आंबील आहे थोडीशी कमी प्रमाणात प्यावी, यामुळे थोडंसं तोंड पण सुजलं जातं. पण हमखास ही आंबील वेळ अमावस्येला बनवली जाते आणि खूप महत्त्वाची रेसिपी आहे. पण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रकारे ही आंबील तयार करतात. तर मी तुम्हाला ही लातूर जिल्ह्यामध्ये जशी आंबील बनवली जाते त्याप्रमाणे ही आंबील तुम्हाला दाखवलेली आहे.
तर बघा, अशा प्रकारे रवीच्या साहाय्याने परत एकदा हे ताक घोसळून घ्यायचं, म्हणजे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स होतात. तर आता आपण हे ताक एका डेचकीमध्ये वतून घेऊया. तर बघा, अशा प्रकारे एका डेचकीच्या साहाय्याने मी किंवा एखादं पातेलं किंवा एखादं जे कंटेनर तुम्ही यूज करत असाल त्यामध्ये हे ओतून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपली ही झटपट आंबील तयार आहे पिण्यासाठी. अति अप्रतिम चव लागते आणि एकदम मस्त होते पिण्यासाठी तर खूपच छान. तर नक्की ट्राय करा. वेळ अमावस्या जवळ येत आहे, तर वेळ अमावस्येची ही खास रेसिपी आहे. जर आंबील आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.